HADGAON तालुक्यातील उमरी जहागीर येथील वृक्षप्रेमी संजय लगड यांनी स्वखर्चाने श्रमदानातून झाडांना रंगरंगोटी करत केले वृक्षसंवर्धन. संजय कोंडीबा लगड हे हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर येथील रहिवासी असून ते रोजमजुरी करून आपले घर व संसार चालवतात. संजय यांना वृक्षावर असलेले प्रेम त्यांनी यावेळी आपल्या श्रमदानातून दाखवले आहे. आपल्या रोजमजुरीतून मिळणाऱ्या पैशातून त्यांनी स्वइच्छेने श्रमदान करीत गावातील रस्त्याच्या कडेला असलेल्या वृक्षाची रंगरंगोटी केली आहे. संजय यांचे नववीपर्यंत शिक्षण झालेले असून गावातील विकासाच्या उपक्रमात ते नेहमी सहभाग घेत असतात. संजय लगड यांनी उमरी येथील बसथांब्यापासून गावात जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूची अनेक झाडांना तिरंगी रंगाने रंगवीत निसर्गप्रेमाला राष्ट्रप्रेमाची जोड देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे झाडाचे सौंदर्य अजून खुलले असून गावात जाताना आनंददायी चित्र निर्माण झाल्याचे आपणास पाहावयास मिळत आहे.
संजय कोंडबा लगड, उमरी जहागीर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. शेतमजूरदार आहो मी, काम करतो शेतीचं. असं वाटलं की मला गावातले झाडं रस्त्याच्या कडेने लावली आहेत झाडे, त्या झाडाला कलर मारावा. हे झाड आपल्याला प्रदूषण देते, फळ देते, सावली देते. या नियमाने मी हे गावातली कलरिंग केली. हे आता रस्त्याच्या कडेने झाडे लावली आहेत. गावातल्या लोकांना सुद्धा वाटावं की असं झाडे लावली आहेत, त्याचा काहीतरी बोध घ्यावा, हे झाडं वाचवा.
शिवाजी अमृते, ग्रामपंचायत सदस्य, उमरी जहागीर. वृक्ष लागवड करून, संगोपन करून त्याला कलरिंगचं काम आमच्या संजय कोंडबा लगड यांनी स्वखर्चातून केलं. हे उमरी गाववासियांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. या वृक्षाचे भविष्यामध्ये तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, देशातील सर्व नागरिकांनी संगोपन करून वृक्ष वाढवण्याचा एक मानस मनामध्ये ठेवावा, ही या ठिकाणी माझी इच्छा आहे.